आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मागील महिन्यात एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये वस्तू आणि सेवा कर महसूल जमा झाला असून जानेवारी दोन हजार चोवीसच्या तुलनेत या महिन्यात कर महसुलात बारा पूर्णांक तीन दशांश टक्के वाढ झाली आहे. केंद्राचं वस्तू आणि सेवा कर संकलन छत्तीस हजार सत्याहत्तर कोटी रुपये तर राज्याचं चौवेचाळीस हजार नऊशे बेचाळीस कोटी रुपये इतकं आहे. एकात्मिक वस्तू आणि सेवा कर संकलन एक लाख कोटी रुपये तर उपकर संकलन तेरा हजार चारशे बारा इतकं आहे. श्री सद्गुरू सेवा परिवार ट्रस्ट ट्रस्टतर्फे गणेश याग दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना धर्मोपासक पुरस्कार प्रदान करण्यात आला. शाल, सन्मानपत्र, अकरा हजार रुपये रोख आणि पेशवाई पगडी असं पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या कांचन गडकरी यांचाही सत्कार करण्यात आला. राजकारण हे राष्ट्रकारण, समाजकारण आणि धर्मकारण असून राजसत्तेला धर्मगुरूंचा आशीर्वाद असतो. त्यामुळे आज धर्मोपासक पुरस्कार स्वीकारताना उत्तम कार्य करण्याचा आशीर्वाद देखील मिळत आहे, असं गडकरी याप्रसंगी म्हणाले. भारत, अमेरिका, थाईलैंड, लाओस, कंबोडिया, म्यांमार, श्रीलंका, वियतनाम, बांग्लादेशच्या भिक्खु संघानं दीक्षाभूमि त्रिपिटक मधील बुद्ध वचनांचा सिंहनाद केला, ज्यांच्या तरंगांनी दीक्षाभूमीवर उपस्थित अफाट जनसमुदायाला वैभव वैभवशाली बौद्ध संस्कृती आणि परंपरेची अनुभूती झाली. सुरुवातीला सकाळी साडेसात वाजता दीक्षाभूमी परिसरात धम्म रॅलीनी समारोहाची सुरुवात झाली. मंत्रालयामध्ये प्रवेशासाठी लागू करण्यात आलेल्या फेस डिटेक्शनवर आधारित एफ आर एस तंत्रज्ञानामुळे मंत्रालयाच्या सुरक्षिततेमध्ये वाढ होण्याबरोबर शासकीय कामकाजात अधिक पारदर्शकता आणि गती येण्यास मदत होणार आहे. शासकीय अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी या सर्वांनी या प्रणालीसाठी आवश्यक नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून सर्वांचा प्रवेश सुलभ होईल, असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. उमेद अभियानाच्या वतीनं लाल बहादूर शास्त्री स्टेडियम अकोला इथं एकतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान आयोजित मिनी सरस प्रदर्शन वऱ्हाडी जत्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यात महिला बचत गटांनी तयार केलेल्या विविधांगी वस्तूंसाठी प्रदर्शनी आयोजित करण्यात आली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातला टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना आज मुंबई वानखेडे स्टेडियमवर होत असून इंग्लंडने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. या मालिकेत भारतानं तीन एक अशी विजयी आघाडी घेतली आहे. या टी ट्वेंटी मालिकेनंतर दोन्ही संघांमध्ये एकदिवसीय तीन सामने होणार आहेत. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आगामी दोन दिवस विदर्भातील सर्व जिल्ह्यात आकाश स्वच्छ राहणार असून आज विदर्भात सर्वात कमाल तापमान वाशिम इथं छत्तीस पूर्णांक चार तर किमान तापमान अमरावती इथं पंधरा पूर्णांक एक अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.